नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत हॉटेलसारखा टेस्टी दाणेदार mohanthal अगदी कमी साहित्यामध्ये सोप्या पद्धतीने घरच्या घरी आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. घरच्या घरी दिवाळीसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला आता यामध्ये 2 चमचे तूप आणि 2 चमचे दूध मिक्स करायचं आहे आणि या बेसन पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. चोळून घेतल्यामुळं पिठाला चांगला दाणेदारपणा येतो, म्हणून आपल्याला अगोदर हे चांगलं चोळून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चोळायचं आहे. आता आपल्याला हेच पीठ एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कसल्याही प्रकारच्या गाठी राहणार नाहीत आणि आपल्याला जसं पाहिजे तसं पीठ आपल्याला मिळेल. पीठ चांगलं चाळल्यामुळं त्यातील काही घाण असेल तर ती पण निघून जाते आणि आपल्याला मोहनथाळसाठी असंच पीठ पाहिजे आहे. बघू शकता असं दाणेदार मस्त पीठ आपल्याला भेटलेलं आहे. आता एक कढई ठेवायची आहे गॅसवर आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. 1 वाटी मी इथे तूप घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे खाली लागणार पण नाही आणि पीठ आपलं चांगलं भाजलं जाईल. चांगलं तूप सुटू द्यायचं आहे. पीठ चांगलं वरपर्यंत येऊस तर हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं तूप सुटलं की मग थांबायचं आहे. अशा पद्धतीने पीठ आपलं होऊ द्यायचं आहे.
हलकं फुलकं पीठ आपलं झालेलं आहे, बघू शकता. तूप पण चांगलं आतपर्यंत मुरलेलं आहे आणि एकदम खमंग भाजलेलं आहे. आता थोडासा आपण यामध्ये खवा घातलेला आहे. खवा नाही घातला तरी पण चालेल, पण खवा घातल्यामुळे एक छान टेस्ट येते. कढईला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे, म्हणून आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. बघू शकता, खूप छान मस्त असं पीठ आपलं झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. अर्धी वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्याच्या नंतर हे एकदम सुट्टं सुट्टं पीठ होतं, बघू शकता. एकदम रवाळ आणि दाणेदारपणा येतो. कलर पण आपला किती छान आलेला आहे. कढईला लागू नये म्हणून आपल्याला कंटिन्यू असं हलवायचं आहे. तुपामुळे कढईला अजिबात लागत नाही, चिटकत नाही. खूप छान असं पीठ आपलं झालेलं आहे मोहनथाळचं. आता आपल्याला यासाठी पाक पण बनवायचा आहे. कढई चांगली पीठ सोडायला लागली की हे तयार झालेलं आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एकच वाटी साखर घालायची आहे आणि साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला इथे 2 तारी पाक करून घ्यायचा आहे. चांगला आटू द्यायचा आहे. कंटिन्यू आपल्याला चेक करायचं आहे. एका वाटीमध्ये घेऊन आपण चेक करायचं आहे. पाक अजून आपला तयार झालेला नाही, एकदम कच्चा आहे. अजून थोडा वेळ होऊ द्यायचा आहे.
थोड्या थोड्या वेळाने आपल्याला चेक करत जायचं आहे, म्हणजे आपल्याला परफेक्ट पाक हवा आहे. बघू शकता 2 तारे पाक आपल्याला पाहिजे हा झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनते. आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. थोडा वेळ घट्ट होऊ द्यायचा आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण एका केक टीनमध्ये किंवा एका ताटामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. केक टीनच्या खाली मी एक बटर पेपर टाकलेला आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही आणि चांगल्या पद्धतीने आपल्या वड्या पण पडतील. वरती आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, नाही घातले तरी पण चालतील. आता आपल्याला हे संध्याकाळी ठेवायचं आहे, म्हणजे सकाळपर्यंत ह्या वड्या एकदम छान पडलेल्या आहेत. वड्या पाडून घ्यायच्या आहेत. संध्याकाळी केला तुम्ही तर सकाळपर्यंत आपल्या छान वड्या पडतात. mohanthal आपला तयार आहे. खूप सोपी आणि टेस्टी झटपट होणारी अशी रेसिपी आहे, त्यामुळे या दिवाळीमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. वड्या पण बघू शकता खूप छान झालेल्या आहेत. सगळ्या वड्या आपल्या छान पडलेल्या आहेत. वेळ पण जास्त लागत नाही, झटपट होणारी आणि मस्त अशी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही या दिवाळीत बनवा.
आतमध्ये पण पाहू, खूप दाणेदार असा mohanthal आपला तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.